खरोखरच ही घटना जी आहे, आई आणि मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना दिसून आलेली आहे. ज्या वेळेला ह्या मुलीने असा बनाव केला होता की आई बाथरूममध्ये पाय घसरून पडली आणि डोक्याला लागून ती मयत झाली, त्या पद्धतीने आमच्याकडे अकस्मात मयत दाखल झालं आणि ते दाखल झाल्यानंतर आम्हाला संशय वाटला त्या जखमेवरनं की हे काहीतरी वेगळं आहे. म्हणून मग मी त्यांचे तिला बसवलं, तिच्या नातेवाईक तिचे जे आजोबा आणि ते होते, आता ती फक्त या दोघी जणी मायलेकीच इथे राहत होत्या अशी मला माहिती कळाली होती. म्हणून मग मी सगळ्यांना बोलवलं की मला ह्या मुलीवर डाऊट येतो, मला याच्यामध्ये तपास करायचा आहे. तर त्यांनी सांगितलं की नाही नाही, आमची काही तक्रार नाही, ती तिची एकुलतीच मुलगी आहे, याच्यात आमचा काही संशय नाही आणि आम्हाला तक्रार काही द्यायची नाही. म्हणून मग ते निघाले. पण मी त्यांना, त्या आजोबांना आणि तिचे जे काका मामा आहेत त्यांना भेटून सांगितलं की मला याच्यावर डाऊट येतो, तुम्हाला आता त्रासिक वाटते मी प्रश्न विचारते, पण तिला तुम्ही विश्वासात घेऊन जरा विचारा की याच्यामध्ये काय झालेलं आहे. मग त्यावेळेला त्यांनी तिच्याकडे विचारणा केली तर त्यांनी तिला विचारणा केल्यावर ती फक्त म्हटली की हो मारलं, पण त्यानंतर ती काहीच बोलत नव्हती. मग माझ्यासमोर परत आणलं आणि मग मी त्याच्यामध्ये तिच्याकडे तपास केला. त्यावेळेला तिने सगळं स्टोरी सांगितली की तिने आणि तिचा जो प्रियकर होता तर त्या दोघांनी त्या आईच्या अकाउंटमधून 1.5 ते 2 लाख रुपये वेळोवेळी 25-30 लाख, 25-30 हजार रुपये याप्रमाणे त्यांनी पैसे काढले होते. आणि 1 तारखेला तिची आई तिला आदल्या दिवशी म्हणाली होती की मी आता बँकेमध्ये पैसे काढायला जाते. त्यावेळेला तिला कळलं की आता आईला कळणार आहे की आपण पैसे काढलेले आहे, म्हणून मग ते दोघांनी प्लॅन केला की आपण हिला मारून टाकायचं. म्हणून मग त्या रात्री तिने 3:30 वाजता त्याला बोलून घेतलं आणि घरातच ती हातोडी होती, तिने त्या हातोडीने वार करून तिला मारलेला आहे आणि ते बनाव करून तिने सगळं वेगळ्या पद्धतीने ते मांडलं होतं. पण हे खुनाचा तपास यामध्ये लागलेला आहे.